नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजची news of the day story काय आहे तर उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर गेले. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये काय न्यूज ऑफ the day आहे, न्यूज ऑफ the story आहे आहे आणि तेच तर सांगण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आणि आत्तापर्यंत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत प्राईम टाईम महाराष्ट्राने जेवढे काही व्हिडिओज केलेले आहेत या व्हिडिओजमधनं आम्ही सातत्याने हेच सांगितलंय की हे दोघं जण राजकीय युती करणार आणि आज त्याचा प्रत्यय हा आपल्या समोर आहे. आज उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर गेलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल गणपती बाप्पाच्या काळातही गेले होते, पण गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे गेले होते. पण आज उद्धव ठाकरे, संजय राऊत, अनिल परब ही सगळी फौज शिवतीर्थावर गेली. तिकडे बाळा नांदगावकर सुद्धा होते आणि या सगळ्यांमध्ये एक चर्चा झालेली आहे. तब्बल एक तास उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. ही चर्चा काय झालेली आहे तर ही चर्चा म्हणजे दसरा मेळावा, दसरा आता येतोय जवळ आणि दसरा मेळावा हा शिवसेनेचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांना काय महाराष्ट्राला या दसरा मेळाव्याचं महत्त्व काय आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे, त्यातून मुंबईकरांना तर सांगण्याची गरजही नाही. तर या दसरा मेळाव्याचं निमंत्रण देण्यासाठी उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंच्याकडे गेलेले होते. आता तरीही तुम्ही असं म्हणाल ठीक आहे, दसरा दे-, मेळाव्याचं निमंत्रण दिलं असेल म्हणजे दसरा मेळाव्याला तुम्ही आमच्यासोबत या, व्यासपीठावर या, एवढंच ना त्या निमंत्रणाचा भाग. तर एवढाच त्या निमंत्रणाचा भाग असणार नाही आहे, कारण आजची जी भेट आहे ही पूर्णतः आता याच्या पुढच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे ही राजकीय दृष्ट्या युती करणार आहे. त्याचे संकेत यापूर्वी त्यांनी एकमेकांच्या भेटीतून किंवा एकमेकांनी एकमेकांच्या बरोबर आंदोलनं करून ही दिलेली आहे. आता फक्त जे शिल्लक राहिलंय याची घोषणा होण्याचं, आणि मला असं वाटतंय की आजची भेट ही त्या अर्थाने खूप महत्त्वाची आहे. दसरा मेळाव्याचं निमंत्रण उद्धव ठाकरेंनी दिलेलं आहे. हे नुसतं निमंत्रण दसरा मेळाव्यामध्ये तुम्ही या अशासाठी नाहीये. एक तासभर जेव्हा ही चर्चा चालते तेव्हा या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे राजकीय युती करतायत अशी घोषणा या दसरा मेळाव्यामध्ये होण्याची अत्यंत दाट शक्यता आहे. दाट नव्हे, ती होईलच असे एकूण आपल्याला सूत्र सांगतायत. त्यामुळे मी जे म्हटलं ना की आजची news of the The day of the news काय आहे तर ती ही आहे की दोन भाऊ तर भेटलेत आणि आता दोघंही असं म्हणतायत की आमच्यामध्ये आता आम्ही राजकीय युती करण्यासाठी पुढचं पाऊल टाकतो आहोत. त्यामुळे एकूणच सगळं जो म-, मराठी माणूस जो आहे या मराठी माणसाला त्याचा आनंद झालेला आहे. आत्ता या बातमीकडे सगळेजण डोळे लावून बसलेले आहेत आणि त्यामुळे एकूणच आपण बघतोय की ही मी बातमी तुम्हाला दिली. आता याच्यामध्ये दसरा मेळावा जो आहे या दसरा मेळाव्याचं एवढं विशेष महत्त्व काय आहे तेही आपण समजून घेऊयात. एक लक्षात घ्या, बाळासाहेब ठाकरेंच्या पासून शिवसेनेचा दसरा मेळावा हा होत आलेला आहे आणि याच दसरा मेळाव्यामध्ये बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची काय भूमिका असेल किंवा शिवसेनेची जी काही घोषणा असेल ते ती करायचे आणि आपल्या शिवसैनिकांना ते कानमंत्र द्यायचे किंवा आदेश द्यायचे आणि त्याप्रमाणे पुढचं पूर्ण वर्षभर तो शिवसैनिक कामाला लागायचा. एक ऊर्जा या दसरा मेळाव्यातनं शिवसैनिकांना मिळायची आणि पूर्ण वर्षभर ते काम करायचे. त्यामुळे दसरा मेळाव्याचं महत्त्व हे शिवसेनेमध्ये खूप मोठं आहे आणि म्हणूनच जर का या दसरा मेळाव्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी खरंच जर का राजकीय युतीची घोषणा केली तर तुम्ही विचार केला करा, मराठी माणूस आहे, महाराष्ट्र तर आहेच आहे, पण सगळ्यात अधिक आनंद जर कुणाला होईल तर तो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना होईल. कारण बाळासाहेब ठाकरे हयात असतानाच राज ठाकरे हे शिवसेनेला सोडून गेले. तेव्हापासून कायम बाळासाहेबांना वाटायचं की राज ठाकरेंनी परत यावं, पण त्यांच्या हयातीमध्ये ती गोष्ट नंतर झाली नाही. परंतु आता ही गोष्ट घडतीये, त्यामुळे निश्चितच स्वर्गीय बाळासाहेबांसाठी ही एक मोठी आणि खऱ्या अर्थाने आदरांजी आदरांजली ठरेल असं मला वाटतंय, जर ही घोषणा या दोन बंधूंनी दसरा मेळाव्याच्या दिवशी केली तर. आता आजच्या या भेटीकडे सगळ्या राजकीय पक्षांचं बाकी लक्ष आहेच आहे. त्याच्यामध्ये आज पहिली प्रतिक्रिया जी आलेली आहे ते भाजपकडनं आलेली आहे, त्याच्यामध्ये प्रवीण दरेकर असतील वगैरे यांनी सगळ्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रवीण दरेकर असं म्हटलंय की दोन भाऊ म्हणून जर का एकत्र येत असतील तर निश्चितच त्याचा आनंद आम्हाला आहेच आहे, परंतु जर कुणाला असं वाटत असेल की दोन भाऊ एकत्र येण्याने राजकारण बदलणार आहे किंवा मराठी माणूस सगळा दोघा भावांच्या पाठीशी जाणार आहे तर असं काही होणार नाही, महायुतीसाठी काहीही फरक पडणार नाही असं प्रवीण दरेकरांनी म्हटलंय. आणि ते स्वाभाविक आहे, शेवटी भाजपला किंवा त्यांच्या नेत्यांना हे म्हणावंच लागणार आहे, पण याचे परिणाम हे निश्चित संभवणार आहेत. आणि म्हणूनच शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे ही युती झाली तर पुढच्या काळामध्ये याचे परिणाम काय होतील तेही आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो मराठी मतदार आहे तो आता हे युती कुठे करतायत, कशी करतायत, युती करतायत म्हणजे प्री युती करतायत की पोस्ट युती करतायत, याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. एक लक्षात घ्या, म्हणजे निवडणुकीपूर्वीच युती करायला पाहिजे असंही काही नाही आहे, पण आता खऱ्या अर्थाने दोन भाऊ युतीच्या एका प्लॅटफॉर्मवर आलेले आहेत. ते प्री युती करतील किंवा पोस्ट युतीसुद्धा करतील, म्हणजे निकाल लागू देत आणि मग आपण दोघं जण एकत्र येऊ अशा पद्धतीची सुद्धा युती होऊ शकते. पण जर ही जेव्हा ही युती होणार आहे आणि हे बंधू जेव्हा लोकांसमोर येऊन सांगणार आहेत या दसरा मेळाव्याला की आम्ही आता दोघं भाऊ राजकीयदृष्ट्या एकत्र येतो आहोत, तेव्हा त्याचा सर्वाधिक परिणाम जो आहे तो मराठी मतदारांवर होणार आहे, मराठी माणसावर होणार आहे. कारण आजपर्यंत शिवसेनेनं मराठी माणसासाठी आजवरची जी भूमिका घेतलेली आहे, बाळासाहेब ठाकरेंच्या पासूनची जी भूमिका मराठी माणसासाठी शिवसेनेकडून घेण्यात आलेली आहे ती प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये आहे. त्यामुळे मराठी माणसाला शिवसेनेची काय जी किंमत आहे ती त्याच्या मनात नक्की आहे. त्यामुळे हे दोन भाऊ जेव्हा एकत्र येतील तेव्हा मराठी मतदार जो आहे तो खऱ्या अर्थाने प्रभावित होणार आहे, तो खऱ्या अर्थाने आनंदित होणार आहे आणि तो खऱ्या अर्थाने या दोन बंधूंच्या मागे एकत्रित होण्यासाठी न निश्चित प्रयत्न करणार आहे. अशा पद्धतीचा परिणाम याच्यातनं एक म्हणजे आपल्याला दिसून येऊ शकतो. दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट जी आहे, आत्ता कालच उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये काही बारा चौदा मतं जी आहेत ती विरोधी पक्षातली म्हणजे इंडिया आघाडीतली म्हणूयात किंवा महाराष्ट्रातनं मवियातली काही मतं फुटली आहेत असं बोललं जात आहे. ते सगळं नंतर खऱ्या अर्थाने बाहेर येईलच, परंतु असंही म्हटलं जात आहे की शिवसेनेतनं म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरेंच्या याच्यातली पाच सदस्य फुटले आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातले दोन सदस्य फुटलेले आहेत. खरं काय खोटं काय ते पुढे येईलच, पण ही जी गळती सध्या शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये लागलेली आहे, काही नगरसेवक हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे वळत आहेत, काही एकनाथ शिंदेंनी स्वतःनीच असा दावा केलेला आहे की खासदारसुद्धा आमच्या संपर्कात आहेत. ही जी गळती चालू आहे ही गळती या घोषणेमुळे निश्चितप्रमाणे पणाने थांबेल, यामध्ये कोणतीही शंका नाही. याचं कारण असं आहे, एक लक्षात घ्या, हे दोन भाऊ जर एकत्र आले तर त्याचा परिणाम हा मोठ्या प्रमाणावर होणार आहे आणि त्यामुळे खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, आता तेही चाचपडतायत. आज एकनाथ शिंदेंच्या बरोबर राहिलो तर आपला फायदा किती आहे आणि हे दोन भाऊ जर एकत्र येत असतील तर त्यांच्याबरोबर आपण जर तिथेच थांबलो तर आपला फायदा आहे का, याचं कॅल्क्युलेशन, याचं गणित, याचा विचार हे सगळी मंडळी करणार आहेत. त्यामुळे काही प्रमाणामध्ये, काही नाही मोठ्या प्रमाणामध्ये ही गळती थांबवण्यासाठी या युतीचा खूप मोठा परिणाम आपल्याला बघायला मिळणार आहे. तिसरा परिणामाचा जर आपण विचार केला तर तो फार महत्त्वाचा परिणाम आहे. एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पाडण्यासाठी, उद्धव ठाकरेंची शिवसेना कमजोर करण्यासाठी, उद्धव ठाकरेंची शिवसेना ही संपवून जाण्यासाठी आजवर जे प्रे प्रयत्न प्रयोग या महाराष्ट्रामध्ये केले गेले त्याच्यातनंच तर एकनाथ शिंदे हे चाळीस आमदार घेऊन फुटून भाजपबरोबर त्यांनी सत्ता स्थापन केली. आज महायुतीमध्ये एकनाथ शिंदे त्यांची शिवसेना आहे. त्यामुळे या सगळ्या ह्या दोन भाऊ जर एकत्र आले तर याचा सगळ्यात मोठा परिणाम जो आहे तो एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर झाल्याशिवाय राहणार नाही, तो किंबहुना होणार. आता तो किती डॅमेज करेल एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आत्ता सांगता येणार नाही, त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण करू, त्याचं जे काही स्टॅटिस्टिक आहे ते आपण नक्की मांडू. परंतु हा परिणाम होणार आहे, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मोठा डॅमेज नक्की बसणार आहे. याचं कारण असं आहे कारण एकनाथ शिंदेंची शिवसेना ही सुद्धा शिवसेनाच आहे, म्हणजे मराठी माणूस हाच त्यातला प्रमुख घटक आहे. त्यामुळे हा मराठी माणूस या दोन भावांच्या जर पाठीमागे गेला, पाठीमागे उभा राहिला तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे वळणारा जो मराठी मतदार आहे याचं प्रमाण घटणार आहे आणि त्याचा फटका एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बसणार आहे. जो फटका भाजपला मुळीच बसणार नाही, कारण भाजपनी त्या पद्धतीची रणनीती खेळून झालेली आहे. आणि म्हणूनच हिंदी सक्तीचा मुद्दा हा भाजपने उचलला, त्याला विरोध राज ठाकरे उद्धव ठाकरेंनी केला. त्यांनी मराठी भाषा जपण्याचा, मराठी माणसाला जपण्याचा त्यातनं प्रयत्न केला आहे आणि मराठी माणसासाठी आपण लढतोय, एकत्र येतोय हे दाखवून दिलंय. त्यामुळे तो मराठी माणूस दोन भावांच्या पाठीमागे राहील. पण जो अमराठी माणूस मतदार आहे तो मात्र भाजपच्या बाजूनी वळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या दोन्ही भांडणांमध्ये म्हणजे दोन भाऊ एकत्र आले तर त्यांचा आणि शिवसेना एकनाथ शिंदे या दोन्ही रस्सीखेचीमध्ये फायदा कुणाचा होणार आहे तर तो भाजपचा होणार आहे. भाजपचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होतं की नाही हा एक वेगळा मुद्दा आहे. पण जर हे दोन भाऊ एकत्र आले तर भाजपला जे काही वाटत होतं की एक हाती सत्ता आपण मुंबई महापालिकेवर आणू, ते लक्ष आता तितकं सहज, तितकं सोपं, तितकं साध्य राहिलेलं नाही, हे देखील या निमित्ताने आपण अधोरेखित करू शकतो. आणि म्हणून आजची ही सगळ्यात मोठी बातमी मी यासाठी म्हटलं कारण आत्तापर्यंत राज ठाकरे उद्धव ठाकरे जे एकत्र आले ते एखाद्या मुद्द्यावर आले किंवा एकमेकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी असतील किंवा एका गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी असतील, अशा प्रसंगांना ते एकत्र आले. पण आज असं कोणतंही निमित्त नसताना उद्धव ठाकरे शिवतीर्थावर गेलेले आहेत राज ठाकरेंच्या घरी, त्यांनी एक तास चर्चा केली आहे, ही याला दुसरं कोणतंही कारण असू शकत नाही. आता ही राजकीय युती करण्याच्या दृष्टीनं सुरू झालेली हालचाल आहे, सुरू झालेली चर्चा आहे आणि मला असं वाटतंय शंभर टक्के नाही, मी एकशे एक टक्के सांगतो की या दसरा मेळाव्याला राज ठाकरेंना आमंत्रित केलं जाईल आणि या दसरा मेळाव्यामध्ये शिवसेनेच्या हे दोन भाऊ हे घोषित करतील किंवा याची घोषणा करतील की आम्ही दोघं राजकीयदृष्ट्या याच्या पुढच्या काळामध्ये एकत्र येत आमची वाटचाल करतो आहोत. तुम्हाला माझे मुद्दे जर पटले असतील, आवडले असतील तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.